हे बघा शेतकरी बांधवांनो, हे बघा, या पद्धतीचा लोड या बागेमध्ये आहे.
हा, लईच लोड आहे झाडाला लई.
म्हणजे कुठलाही झाड बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीचा लोड झालेला आहे या बागेमध्ये. गंगापूर तालुक्यातील हा प्लॉट आहे. हे बघा, अगदी पूर्ण झाड असं गच्च भरून झालं गेलेलं आहे. दीड दीड क्विंटलचा लोड या बागेमध्ये आहे. कुठलंही झाड बघू शकतो आपण, असं काही नाही. हे बघा,
मागच्या वर्षी मी काढून टाकणार होता तुमची हां तुमचे यूट्यूबवर व्हिडिओ बघितले, आमचे जोडीदार त्यांना तुमची ट्रीटमेंट घेत होते म्हणून मी तुमच्याकडे आलो आणि ह्यावर्षी सक्सेस झाला.
हा बाग. हां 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 झाडांची संख्या किती आहे?
तीनशे पंच्याहत्तर.
तीनशे पंच्याहत्तर, म्हणजे
मागच्या वर्षी फक्त पंच्याऐंशी हजारात विकेल होता आपला.
पंच्याऐंशी हजार.
हां, चार लाख एक्क्याऐंशी हजार.
आणि चालू वर्ष आता चार लाख एक्क्याऐंशी हजार, म्हणजे जवळपास पाच पट आपण उत्पादन घेतलेलं आहे.
हां, उत्पादन जास्त नाही, एकदम काड्यावर होता तो फुल.
फुलकाडीवर होता. पानसंख्या कशी होती?
पण संख्या कमी होती, पातळ होती एकदम. सर जास्त झाडं पिवळे होती एकदम.
बरं, तर तुम्ही मागच्या वर्षी बोलले होते मी प्लॉटमध्ये आल्यानंतर की साहेब हा प्लॉट सुधरू शकतो का?
हां हां, विचारलं होतं मी.
हां, तुम्ही विचारलं होतं, मी काय बोललो होतो?
हां, शंभर टक्के सुद्धा.
बरोबर. तर साहेबांना हा प्लॉट काढायचा होता. आपण फक्त एवढं सांगितलं की तुम्ही एवढे वर्ष ठेवला, एक वर्ष अजून ठेवून बघा, हेच बोलणं झालं होतं ना आपलं, बरोबर?
हां हा, हेच बोलणं.
तर मग आता तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी म्हणजे आम्ही आता ठरलं का हा काढायचाच नाही, कंटिन्यू ठेवायचा आणि तुमची ट्रीटमेंट घेत चालेल.
अच्छा, बरं, म्हणजे आता हा प्लॉट तुम्ही काढणार नाही.
हां हां, कधीच.
बरं. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Mahesh Jadhav प्लांट केअर आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण गंगापूर तालुक्यातील सावखेडा या शिवारात आहोत. सर्वप्रथम आपण शेतकऱ्याचा परिचय जाणून घेऊ.
विष्णू शंकरराव सूर्यवंशी, गाव बोरुडी, तालुका गंगापूर,
आणि जिल्हा संभाजीनगर.
संभाजीनगर.
बरं, तर शेतकरी बांधवांनो, आपण ह्या ज्या प्लॉटमध्ये उभे आहोत तर हा प्लॉट आपण त्यांच्याच तोंडून ऐकून घेऊ की मागच्या वर्षी ट्रीटमेंट चालू होण्या अगोदर कशा पद्धतीचा होता
मागच्या वर्षी मी काढून टाकणार होता तुमची हां तुमचे यूट्यूबवर व्हिडिओ बघितले, आमचे जोडीदार त्यांना तुमची ट्रीटमेंट घेत होते म्हणून मी तुमच्याकडे आलो आणि ह्यावर्षी सक्सेस झाला.
हा बाग. हां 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 बरं, तर मागच्या वर्षी हा ह्या बगीच्यात आल्यानंतर
हां,
बगीच्याची कंडिशन कशी होती सुरुवातीला मागच्या वर्षी?
नाही, एकदम काड्यावर होता तो फुल.
फुलकाडीवर होता. पानसंख्या कशी होती
पण संख्या कमी होती, पातळ होती एकदम.
आणि पिवळसरपणा वगैरे?
हा, पिवळ सर जास्त झाडं पिवळे होती एकदम.
बरं, तर तुम्ही मागच्या वर्षी बोलले होते मी प्लॉटमध्ये आल्यानंतर की साहेब हा प्लॉट सुधरू शकतो का?
हां हां, विचारलं होतं मी.
हां, तुम्ही विचारलं होतं, मी काय बोललो होतो?
हां, शंभर टक्के सुद्धा.
बरोबर. तर साहेबांना हा प्लॉट काढायचा होता.
आपण फक्त एवढं सांगितलं की तुम्ही एवढे वर्ष ठेवला, एक वर्ष अजून ठेवून बघा, हेच बोलणं झालं होतं ना आपलं, बरोबर?
हां. हा, हेच बोल ना.
तर ह्याच पद्धतीनं मागच्या वर्षी स्टोरेज पिरियडपासून सुरुवात झाली ती आपली, बरोबर?
हा, स्टोरेज नोव्हेंबर मध्ये, ऑक्टोबर.
हां, ऑक्टोबरमध्ये. तर ऑक्टोबरपासनं या बगीच्याची स्टोरेज पिरियडपासून सुरुवात झाली. सुरुवातीला आपण काय काय केलं होतं?
ड्रिचिंग केलं होतं आपण दोन आणि स्टोरेजसाठी फवारणी दिल्या तुम्ही दोन मला.
हां, बरोबर. तर त्याच्यानंतर एक एक फवारणी वाढवून घेतली होती, कारण बगीचा थोडं लीक झालेला होता, तर आपण त्याला कंट्रोल करण्यासाठी एक स्प्रे एक्स्ट्राचा घेतला होता.
हां. हो,
त्याच्यानंतर म मी सांगत गेलो तसं त्या पद्धतीने तुम्ही नियोजन केलं.
त्या पद्धतीने आम्ही करत गेलो.
तरीसुद्धा साहेबांची फुल अशी ट्रीटमेंट झालेली नाही आहे,
हा, काही आपण मी माझ्याकडून सुटलं गेलं तुमचं सांगितलं. हा, झालं.
अर्धवट शेड्यूल तुमच्याकडनं झालेलं आहे आणि या कंडिशनमध्ये सुद्धा अशा पद्धतीचा प्लॉट हा डेव्हलप झालेला आहे.
हां, देव
तर मग आता तुम्ही समाधानी आहे का?
समाधानी. म्हणजे आम्ही आता ठरलं का हा काढायचाच नाही, कंटिन्यू ठेवायचा आणि तुमची ट्रीटमेंट घेत चालेल.
अच्छा, बरं.
हां हां, कधीच.
म्हणजे आता हा प्लॉट तुम्ही काढणार नाही. बरं. आपली जी भेट झाली ती यूट्यूबच्या माध्यमातून झाली होती, बरं.
हां, यूट्यूबच्या माध्यमातून
तर सगळ्या प्लॉटमध्ये सारखाच माल आहे का आता?
पूर्ण एक सारखं माल आहे.
बरं. मागच्या वर्षी फळगळ आणि या वर्षीच्या फळगळमध्ये काय फरक वाटला?
नाही, यावर्षी फळगळच नाही.
आणि चालू वर्षी
चालू वर्षी हा चार लाख एक्क्याऐंशी हजार विकला आपण,
चार लाख एक्क्याऐंशी हजाराला विकला. झाडांची संख्या किती आहे?
तीनशे पंच्याहत्तर.
तीनशे पंच्याहत्तर, म्हणजे
मागच्या वर्षी फक्त पंच्याऐंशी हजारात विकेल होता आपण.
पंच्याऐंशी हजार.
हां, चार लाख एक्क्याऐंशी हजार.
आणि चालू वर्ष आता चार लाख एक्क्याऐंशी हजार, म्हणजे जवळपास पाच पट आपण उत्पादन घेतलेलं आहे.
हां, उत्पादन जास्त
आणि खर्च त्या तुलनेत किती झाला बरं आपला?
झालं असेल समजा वीस तीस टक्के जास्त झालं असेल, जास्त.
तीस टक्के जास्त खर्च आला.
हां,
तुम्ही नेहमी जो खर्च करता त्याच्यापेक्षा तीस टक्के जास्त आला.
त्याच्यापेक्षा तीस टक्के जास्त.
पण उत्पादनामध्ये किती भर पडले आपले?
पाच पट झाले जास्त, जास्त पाच पट.
डायरेक्ट पाच पट झाला. जिथं ऐंशी नव्वद हजार रुपये यायचे तिथं आज चार लाख चार लाख एक्क्याऐंशी हजार रुपये आले.
हां, तिथं चार लाख ऐंशी आहे, एक्क्याऐंशी आहे, एक्क्याऐंशी.
आणि ह्या बगीच्याची तोड कधीचं वायदा हा?
हा पंधरा सप्टेंबरचाच होता, पण राहिला हा पावसामुळे.
बरं बरं. तर अक्षरशः पूर्ण झाडं आपण बघू शकतो असे लदबदून गेलेले आहेत शेतकरी बांधवांनो. कुठलंही बा झाड बघा तुम्ही, असं काही नाही आहे की आपण एकच झाड दाखवतो. हे बघा, कुठलंही झाड बघा, अगदी असं हे बघा, त्या पद्धतीचा माल आहे. अगदी पूर्ण फांद्या अशा वाकून गेलेल्या आहेत बिलकुल. या पद्धतीचा लोड या बागेमध्ये आहोत. अगदी कुठलंही झाड बघा शेतकरी बांधवांनो, हे बघा, हे बघा, कुठलंही झाड बघा, हे पहा, हे समोरचं झाड बघा, काय लोड झाड आहे बघा. म्हणजे अक्षरशः पूर्ण असं लदबदून गेलेलं असं झाड आहे. सेटिंग इतकी जबरदस्त झालेली आहे बागेमध्ये. हे बघा, याच्या बाजूचं झाड बघा, हे बघा, दाखवा साहेब वर करून. हे बघा, या पद्धतीचा माल लागलेला आहे पूर्ण बागेमध्ये. आणि पानसंख्या तर अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. घ्या ते पुढचं झाड घ्या साहेब. हे बघा,
कोणाला शंका असेल त्यांना माझा ॲड्रेस दिलेला आहे यूट्यूबवरती, येऊन बघ मी.
म्हणजे कुणाला जर डाऊट असेल तर ते ह्या प्लॉटमध्ये येऊन बघूसुद्धा शकता, है ना.
हां हां बघू शक बघू शकतो. हां, तालुक्यात छत्रपती संभाजीनगर.
गंगापूर जिल्ह्या गंगापूर तालुक्यातील हा प्लॉट आहे, बरोबर. अगदी कुठलंही झाड बघा शेतकरी बांधवांनो, हे बघा, एकच नाही, हे बघा पूर्ण असा लोड झालेला बगीचा आहे.
हां
हे बघा शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीचं लोड आहे.
हां
हे बघा, कुठलंही झाड घ्या, हे बघा, हे बघा, अगदी फांद्यासुद्धा मोडू लागल्यात आता, इतका लोड या बागेमध्ये झालेला आहे. अगदी वाकून गेलेत, पण तरीसुद्धा फायटोपथेरा नाही, काही नाही, कुठल्याही प्रकारचा रोग नाही आहे या बागेमध्ये. आता हे समोरचं झाड बघा,
हां
अक्षरशः वाकून गेलेलं आहे. हे बघा, हे होते मोसंबी बघा, म्हणजे अगदी बोरापेक्षा जास्त संख्या या मोसंबीची आहे सध्या. एका एका झाडाला दीड क्विंटलपर्यंत हा लोड गेलेला आहे. हे बघा शेतकरी बांधवांनो, अशा पद्धतीचा लोड झालेला आहे या बागेमध्ये. गंगापूर तालुक्यातील हा प्लॉट आहे. हे बघा, अगदी पूर्ण झाड असं गच्च भरून झालं गेलेलं आहे. दीड दीड क्विंटलचा लोड या बागेमध्ये आहे. कुठलंही झाड बघू शकतो आपण, असं काही नाही. हे बघा, आपण सर्व सरसकट पूर्ण प्लॉट बघतोय. हे बघा, अशा पद्धतीचा लोड आहे. फक्त स्टोरेज पिरियडपासून या बागेत काम झालेलं आहे आणि लोड बघू शकतो आपण. हे बघा, आणि ज्यांना कुणाला ही बाग बघायची असेल, गंगापूर तालुक्यात ॲड्रेस दिलेला आहे, त्यांनी येऊन बघू शकता की खरंच या पद्धतीचा माल या बागेमध्ये आहे की नाही. झाड बघू शकतो आपण, असं काही नाही. आणि फळांची साईज कशी साहेब?
साहेब अशीच सगळी पूर्ण एकसारखी.
एकसारखी साईज आहे.
आता हे समोरचं झाड जवळपास दोन अडीच क्विंटलचं झाड, एवढं मोठा घेर आहे त्याचा. हे बघा, याला उचला साहेब, एवढं मोठं लोड आहे. हे बघा, अक्षरशः पूर्ण फांद्या लोड झालेले त्याचे. हे बघा, अशा पद्धतीच माल आहे.
विष्णू.
हे बघा शेतकरी बांधवांनो, हे बघा, या पद्धतीचा लोड या बागेमध्ये आहे.
हा, लईच लोड आहे झाडाला लई.
म्हणजे कुठलाही झाड बघू शकता तुम्ही.